हॅलो.
हां, बोला ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हम्म, काल फोन लावला होता तुम्हाला, बिझी बिझी होत होता.
अच्छा, अच्छा. <chuckles> अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हा, हा. होय होय, अनुभव शेअर करायचा ताई.
हां, बोला ताई. कुठून बोलताय?
ताई, एक महिना मी इथून कर्नाटक मधून बोलते.
माने ताई.
हा हा हा.
हो. काय अनुभव आला ताई?
आणि काय नाही ताई, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार संपले, लास्टला गुरुवार होता, मग दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता ना.
हां, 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 हां.
मग मी आमची आई आली होती, मग मी पूजा हे करत बसले, मग असंच बसले मी. मग महाराज म्हणलं, मी आमची आई म्हणते खरं आहे का असं, हे का आहे का, मग तो द्या म्हणलं महाराज मला काहीतरी असं त्यांना प्रचिती दाखवा, अनुभव द्या म्हणलं. ताई मी सेवेला बसले, माझी नित्यसेवा चालू असते, सगळं असते.
हं, हं. हं.
मग माझं सगळंच वरचे 3 अध्याय, गुरुचरित्राचा 18वा 14 अध्याय, गोरखअष्टसत्र, ते सगळं चालू. मग आमची आई अशी झोपली होती अशी खाटावरती. मग मी इथं तारक मंत्र म्हणत होते.
हां, हां.
ताई तिने मला दोनदा तीनदा येऊन बघायला लागली, तू तर तुझ्या आवाजात बोलती, मला तर इथं खाटावर माणसाचा आवाज येते, मोठ्या मोठ्याने बोलायला कानात माझ्या आवाज घुमते.
हां.
मग आमचे दरवाजा खोलून बघते, बाहेर खिडकीत बघते, बाहेर बाजूच्या खिडकीत बघते, तिथलं माणूस म्हणतोय का की मोठ्या मोठ्याने तारक मंत्र.
हां.
मला आई दोनदा येऊन बघून गेली, तू तर तुझ्या आवाजातून म्हणते, मला तर खाटावर असं माझ्या कानात आवाज घुमतोय की असं माणूस मोठ्याने बोलल्यासारखं तारक मंत्र.
हां. हां. <laughs> अरे बापरे!
हो. हा, मी मग केले, मग तिने मग माझी सेवा ही झाली, सगळं झालं.
हां.
मग मी बसले, मी मग पुन्हा मग मला इथं घरात काही नाही, एकदम असं एकदम सुई सुई आवाज आला असा एकदा आला.
अरे बापरे!
हो, त्याच वेळेस लगेच आवाज आला. मग मी पहिल्यांदा खूप भेले, मग म्हणलं हे कशाचा आवाज आहे काय, पण माझ्याकडे त्यावेळेस मोबाईल नव्हता, मुलगा बाहेर गेलता.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, मग दुसऱ्यांदा बी झाला. मी म्हणलं महाराज तुम्हीच असलं तर मला आणखी एकदा दाखवा म्हणलं.
<chuckles>
पुन्हा दुसऱ्या, हो, पुन्हा दुसऱ्यांदा बी आवाज आला. ताई कुठून आला की काय, एकदम असा वेगळाच आवाज आला, ते कधीच येत नाही घरात.
अरे वाह!
मग तिसऱ्या, हो, तिसऱ्यांदा बी आला. म्हणलं महाराज तुम्ही आणि काहीतरी, मला भीती वाटते, मला तुम्ही आणखी एकदा असलं तर तुम्ही. ताई तीनदा आवाज आला बघा ताई.
अय्या!
हो ताई, ती तर रेकॉर्ड करायचे होते ते, पण मोबाईल नव्हता माझ्याकडे जवळ घरात त्यावेळेस.
किती सुंदर, किती सुंदर.
मग मी आमच्या आईला सांगायला तर माझी आई मला म्हणली, अगं बघ ना, तू तू तुशी म्हणली सर, मला इथं मोठ्या मोठ्या तारक मंत्र माझ्या कानात म्हणल्यासारखा आवाज येते, तू तर तुझ्या आवाजातच म्हणती, मी तुला दोनदा वाकून बघून गेले आणि मला तर कानात आवाज घुमतोय की मोठे मोठे असं पुरुष बोलल्यासारखं.
हां. <chuckles> <chuckles> बापरे! किती छान ताई.
हा.
हं.
आणि ताई परवा तुम्ही माझ्या स्वप्नात तुमच्या घरातले असं 60 वर्षाचे असे शंख वाजवत्यात, नुसते फुलं गजरे मागतात, नुसते गजरे.
अरे बापरे!
हो, तुम्ही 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 असं, पुरं पुरं, हा, फक्त काय आहे, मी काय म्हणते, माझी मैत्रीण आणून दिली, नुसते मोगऱ्याचे आणि आपले ते आबुलीचे गजरे असं पोत घेऊन आले, नुसतं गजरे मागतात.
मी? <laughs> हां. हं.
आणि आणि एक असं एक 60 वर्षाचे असतील बघा, 60 वर्षाचे असं बिल्डिंग मधून बाहेर आले तर
हं.
नाही आता मी 60 कडेच आली आहे ताई.
पॅन्टवाले आ?
माझं वय आता 60 कडेच चाललंय.
हो का? नाही असं एक पुरुष.
हां. आणि शंख मी रोज वाजवते.
हो का? आणि एक असे पुरुष आले तो बिल्डिंग मधून बाहेर आणि असे मोठ्याने असे वर असं करून शंख वाजवत आणि शंख फेकून दिलाय.
हां.
आणि एक कोणती बाई आहे बाजूला आणि तिच्या डोळ्यात लागले.
बरं.
आता तुम्ही म्हणता आई कशाला फेकून दिलं, ओ कशाला फेकून दिलं, डोळ्यात लागला की असं मध्ये गेलं. अशी बाहेरून तर खूप बिल्डिंग चांगली, पण मध्ये म्हणलं तर सगळं जुनी सिस्टीमचं बघा सगळं दाखवलं त्याच्यामध्ये.
हां. अच्छा. <chuckles>
हा सगळी जुनी सिस्टीम आणि बाहेरून तर असं काय लक लक बिल्डिंग बघा ताई.
अरे बापरे!
हा नुसतं तुम्ही म्हणता काय आणलं काय, मी म्हणते नुसतं गजरे आणले, नुसतं मोगऱ्याचे आणि ते आबुलीचे गजरे, नुसतं तुम्हाला मी गजरे देते बघा.
<chuckles>
आणि एक पुरुष बघा एक पॅन्ट न बनेल घातलेले असं शंख वाजवून फेकून दिला बघा शंख ताई.
अरे बापरे!
हो का असं की काय नाही की बघा बाई.
<laughs> हां. नाही खूप छान ताई मी शेअर करते. तुम्हाला अजून छान-छान अनुभव देतील बघा स्वामी.
हो हा ताई, ते आजी दादा फोन उचलत नाही तो जाई ताई, मेसेज बी बघत नाही तो जरा.
नाही सारखे-सारखे फोन करा ताई त्यांना.
हो ताई किती वेळेस केले, सारखं केले, काल दिवसभर केलं तर वट्ट उचलतच नाही, तर बिजी येते उचलत बी नाही तर त्यांनी ना मॅसेज बी पाहत नाहीत बघा त्यांनी.
नाही, नाही करा त्यांना सारखे-सारखे मेसेज पण बघतील हां.
हा हा ठीक आहे ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा हा श्री स्वामी. हा श्री स्वामी.